इकडे शहरात तीन वेगवेगळ्या ठिकाणी चेन स्नॅचिंग करणाऱ्या दोघांपैकी एकाला शहर गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले. मात्र दुसरीकडे पुन्हा तीन मार्चला भर दुपारी दुचाकीने जाणाऱ्या युवतीच्या गळ्यातील वीस हजार रुपये किमतीची सोन्याची चेन हिसकावून दोघे पसार झाल्याची घटना घडल्याने शहरात चेन स्नॅचर सक्रिय असल्याचे आता स्पष्ट होत आहे.
वीस फेब्रुवारीला एकाच दिवशी तीन वेगवेगळ्या ठिकाणी चेन स्नॅचिंगच्या घटना घडल्याने शहरात एकच खळबळ उडाली होती. या घटनेत दोन अज्ञात भामटे दुचाकीने येऊन अनेकांच्या सोन्याचे आभूषण हिसकावून पसार झाले होते. याच गुन्ह्याच्या शोधात असताना शहर गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने दिग्रस येथून एक चोरटा ताब्यात घेतला तर एक चोरटा पसार आहे. या घटनेत तीन ठिकाणी झालेल्या चेन स्नॅचिंगच्या घटनेत दोघे सहभागी असल्याचे सुद्धा स्पष्ट झालेत. मात्र पुन्हा तीन मार्चच्या दुपारी अशीच चेन स्नॅचिंगची घटना amravati शहरात घडल्याने शहरात चेन स्नॅचर सक्रिय झाल्याचे आता स्पष्ट होत आहे. शेलू बाजार तालुका मूर्तिजापूरची मूळची राहणारी युवती केडिया नगरातील अनिल बोंडे यांच्या घरी भाड्याने राहत आहे. ती आपल्या मावस बहिणीसोबत स्कूटी पेप दुचाकीने जात असताना शदानी चॅरिटेबल ट्रस्टच्या दवाखान्याजवळ त्यांच्या मागे अज्ञात दोन भामटे दुचाकीने पाठलाग करीत होते. एकाने युवतीच्या गळ्यातील पाच ग्रॅम वीस हजार रुपये किमतीची सोन्याची चेन हिसकावून पसार झाले. युवतीचे वडील आजारी असल्यामुळे त्या दोघी मुंबईकडे निघून गेल्यात. मात्र तिचे नातेवाईक असलेले फिर्यादी सचिंद्र शिंदे यांनी फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. या प्रकरणात फ्रेजरपुरा पोलिसांनी अज्ञात दोघांविरुद्ध कलम तीनशे ब्याण्णव चौतीस अंतर्गत गुन्हे दाखल करून त्या दोघांचा शोध घेण्यास लागले आहे.